म्हणे आपल्याला आता भजनाला बसायचंय, भजन करायचंय. याचं एवढं म्हणजे हे झालं का आता माझी इच्छा नसताना जवळ बसवलंय, भजनाला बसायचंय, काय करायचं? नाविलाजाने तो बसला. फक्त संताची संगत लाभली त्याला आणि काही काळ तो भजनाला बसला. ते नामस्मरणाचा फायदा असा झाला, पुढे चालून त्या मुलाने हे लोकाचा निरोप घेतला आणि ज्या वेळेला तो गेला त्यावेळेला चित्रगुप्ताने त्याची पत्रिका पाहिली. इकडं यम ओढतंय, इकडं चित्रगुप्त बोलतो नाही, हे तुमचं गिराईक नाहीये, हे विष्णूचं गिराईक आहे, तुमचं नाहीये. त्यावेळेला तो यमदूत बोलतो का नाही म्हणे, यांनी कधीच आयुष्यात काही केलेलं नाही. ते म्हणे त्यांनी एक वेळेला नामस्मरण केलेलं आहे आणि संतांच्या संगतीत बसलेला आहे, तेव्हा हे गिराईक तुम्हाला नेता येणार नाही. यम परत गेले. यम परत गेल्याच्या नंतर त्या मुलांनी चित्रगुप्ताला विचारलं, नामस्मरणाचा फायदा काय? तेव्हा चित्रगुप्तांनी सांगितलं का मला पण नाही सांगता येणार, पण आपण म्हणे ब्रह्मदेवाकडे जाऊ. ते ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवाला विचारलं का यांनी म्हणे एकच वेळेला नामस्मरण केलेलं आहे आणि संतांच्या संगतीत बसलेला आहे, तर त्याचं त्याचा फायदा काय आहे? तेव्हा ब्रह्मदेव म्हणे का मला पण सांगता येणार नाही, मला पण सांगता येणार नाही त्याचं किती पुण्य आहे ते. ते म्हणे चला मग आपण काय करू, महादेवाकडे जाऊ. मग सगळे तिघं मिळून ते महादेवाकडे आले. त्यांना विचारलं म्हणे आता मला तर काय सांगता येत नाही, आपण विष्णूकडे जाऊया. त्यावेळेला तो मुलगा काय बोलला, आता मला कुठंच जायचं नाही, एक तर मला माझ्या ठिकाणाहून नेऊन घाला, मी इथंच बसून राहणार नाही, मी कुठंच जाणार नाही. तेव्हा ब्रह्मदेव बोलले तू कुठंच जाऊ नको म्हणे, आम्ही तुला घेऊन जातो. त्यावेळेला पालखी आणल्या गेली तिथं, त्या पालखीत त्या मुलाला बसवलं आणि जो जगा काळ खाये तो काळ एक त्या पालखीचा एका याला तो काळाने खांदा दिलाय, एकाला ब्रह्मदेवाने दिलाय, एकाला चित्रगुप्ताने दिलाय आणि एकाला देवाचा देव महादेव महादेवाने खांदा दिलाय. चार जणांनी पालखी खांद्यावर घेतली आणि विष्णूकडे गेले. आणि तो मुलगा विचारतोय भगवान विष्णूला का मी एक वेळेला नामस्मरण केलेलं आहे, भजन केलेलं आहे आणि संतांच्या संगतीत काही काळ घातलेला आहे, त्याचं महत्व काय? त्यावेळेला भगवान विष्णू बोलतात, तुला अजूनही समजलं नाही का नामस्मरणाचं महत्व काय आहे, संत संगतीचं महत्व काय आहे, तुला अजून समजलं नाही का? म्हणे म्हणे नाही. म्हणे अरे ज्या जो काळ जगाला खातोय त्या काळाने तुला खांद्यावर घेतले, जो जगाचा नाश करतोय त्यांनी खांद्यावर घेतले, जो जगाचं सगळं लिखापडी करतोय त्याचं भविष्य तो लिहितोय तो चित्रगुप्त त्यांनी तुला खांद्यावर घेतले. एवढ्या चार महान देवाने तुला खांद्यावर इथपर्यंत आणले, हेच नामस्मरणाचं महत्व आहे. म्हणजे पहा, नामस्मरणाचं महत्व किती आहे का आपो तो मुलगा त्या चार जणांच्या खांद्यावर भगवान विष्णूपर्यंत गेला, तसं आपल्याला सुद्धा भगवान विष्णूपर्यंत जायचंय, नामस्मरण झालं पाहिजे. आपण आता संत संघ सत्संगाचं महत्व पाहू. सत्संग काय आहे? सगळ्यात श्रेष्ठ सत्संग आहे. संगती एवढी महत्वाची आहे. एक वेळेला विश्वामित्राची तपश्चर्या किती होती? महान तपस्वी म्हटलं तर विश्वामित्र आणि वशिष्ठ मुनी यांचं नामस्मरण सत्संग यावर त्यांचं जास्त प्रभुत्व होतं. एक वेळेला वशिष्ठ ऋषींना विश्वामित्र बोलले का आमच्या पर्णकुटीत कधीतरी या म्हणे, काय हरकत नाही म्हणे, तुमच्यासारख्यांनी मला निमंत्रण द्यावा आणि मी नाही म्हणावा असं योग्य नाही म्हणे. आता ते महान होते, श्रीमंत होते, ऐश्वर्यवान होते. वशिष्ठ ऋषी तिथे गेले आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही माझ्या घरी आलात तर मी तुम्हाला पाहुणचारामध्ये माझी एक हजार वर्षाची तपश्चर्येचं पुण्य मी तुम्हाला अर्पण करतो. एक वर्षाच्या तपश्चर्येचं पुण्य अर्पण करतो म्हणे मी तुम्हाला. ठीक आहे म्हणे. मग वशिष्ठ मुनी जायला निघले आपल्या पर्णकुटीमध्ये आणि वशिष्ठ मुनी बोलले का तुम्ही पण आमच्याकडे या कधीतरी रीतिरिवाजाप्रमाणे, आमच्या पर्णकुटीला तुमचे पाय लागू द्या म्हणे. आले व विश्वामित्र एक वेळेला वशिष्ठ ऋषीच्या पर्णकुटीमध्ये, त्यांचं आगत स्वागत सगळं काही व्यवस्थित त्यांचं झालं. आणि ज्या वेळेला विश्वामित्र जायला निघले त्यावेळेला वशिष्ठ ऋषी बोलतात, महाराज मी तुम्हाला तर जास्त काही देऊ शकत नाही, पण माझ्याकडं सत्संगाचं जे काही पुण्य आहे त्यापैकी मी काही क्षणाचं सत्संगाचं पुण्य मी तुम्हाला अर्पण करतो. त्यावेळेला विश्वामित्र असेही क्रोधित होते, त्यांना एवढा राग आला, एवढा राग आला आणि ते बोलले, माझा तुम्ही घोर अपमान केलाय म्हणे, मला अपमानित केलंय, आपल्या घरी बोलावलंय, पाहुण्यांचा आदर सत्कार करायचा असतो, अतिथीचं स्वागत करायचं असतं आणि तुम्ही मला अपमानित केलंय, काही क्षणाची सत्संगतीचं पुण्य तुम्ही मला देताय आणि मी एक हजार वर्षाच्या तपश्चर्येचं पुण्य मी तुम्हाला अर्पण केलेलं आहे. दोघांमध्ये वादविवाद सुरू झाला का श्रेष्ठ कोणचा आहे, सत्संग श्रेष्ठ आहे का तप साधना श्रेष्ठ आहे?
मग त्यांनी विचार केला का आता आपण कोणाला तरी विचारायला जाऊ. ते असेच ब्रह्म ब्रह्मदेवाला विचारलं, त्यांनी पण सांगितलं का मी सांगू शकत नाही. महादेवाकडे गेले आणि शेवट भगव भगवान विष्णूकडे गेले. मग भगवान विष्णूंनी सांगितलं का आता मी पण सांगू शकत नाही हे, तुम्ही शेषाकडे जा, तुम्ही शेषाकडे जा, मग तुमचं कोणाचं पुण्य श्रेष्ठ आहे हे तुम्हाला शेष नारायण सांगतील. हे दोघं गेले आणि शेष नारायणाला प्रार्थना केली का विश्वामित्र म्हणतात की माझा एक हजार वर्षाचं तपसाधनेचं पुण्य श्रेष्ठ आहे आणि मी म्हणतो का माझं काही क्षणाचं सत्संगता संगतीचं पुण्य श्रेष्ठ आहे, सांगा म्हणे तुम्ही काय श्रेष्ठ आहे. त्यावेळेला भगवान शेषाने सांगितलं का ज्याचं पुण्य श्रेष्ठ असेल तर त्याच्या पुण्याच्या प्रभावामुळं माझ्या डोक्यावर जी पृथ्वी आहे ती कमीत कमी अर्धा फूट वर होईल. इकडे विश्वामित्र बोलत होते, म्हणे पृथ्वी माता माझं एक हजार वर्षाचं तप साधनेचं फळ पुण्य जर श्रेष्ठ असेल तर तू शेषाच्या डोक्यावरून थोडं वर हो. कितीतरी वेळा विश्वामित्रांनी हा प्रश्न पृथ्वी मातेवर टाकला, पण पृथ्वी माता किंचितही म्हणजे स्थिर ती स्थिर राहिली, अजिबात ती डळमळली नाही, हलली नाही. त्यावेळेला वशिष्ठ मुनी बोलतात, पृथ्वी माते मला क्षमा कर, माझं जर सत्संगाचं काही क्षणाचं पुण्य साधना जर श्रेष्ठ असेल तर तू माते कौल दे. त्यावेळेला पृथ्वी माता एक फूट शेषाच्या डोक्याच्या वरती गेली, एक फूट शेषाच्या डोक्याच्या वरती गेली. हे सत्संगाचं महत्व आहे. संगतीचं एवढं महत्व आहे ना जीवनामध्ये. संगत ही एकदम अगदी म्हणजे फर्स्ट स्टेप म्हटलं तरी चालेल. संगत जशी भेटल तसं आपलं जीवन. संताच्या संगतीत गेलात तर तुमच्या जीवन हे म्हणजे अगदी फलद्रूप होईल. पण ते सुद्धा भाग्याने मिळतं, अशी कोणालाही संगत कोणाची भेटत नाही. आणि संगतीला तुम्ही एखाद्या दारुड्याच्या नादी लागलात, आज नाही उद्या नाही, कालांतराने का होईना त्याचे गुण तुमच्यामध्ये नक्कीच उतरणार आहेत. मग जर एवढी जर सत्संगतीचा परिणाम होतोय, पावर आहे, मग आपण आपला रस्ता निवडायला का चुकायचा? आपण जीवनामध्ये संतांच्या संगतीत राहावा, ग्रंथाच्या सानिध्यात राहावा.
देवाच्या सावलीमध्ये राहावा, आपलं जीवन फलद्रूप झाल्याशिवाय राहणार नाही. सत्संगतीचा अजून एक आपण थोडक्यात दृष्टांत पाहू. दोन मित्र होते. ते दोन मित्र एक आस्तिक आणि एक नास्तिक. एक मित्र एवढा कट्टर वारकरी होता, त्याची प्रत्येक वारी आली.